आयोजन केलेलं, कोणी कोणी सहकार्य केलेलं, काय सांगा?
आपल्या उद्धव बाळासाहेब या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने, जिल्हा प्रमुख विश्वास सले साहेब यांच्या मार्गदर्शनाने, तालुका प्रमुख कुंदनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज आपल्या संपर्क प्रमुख आमदार रुपेशदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्ताने व उद्धव साहेब यांच्या मार्गदर्शनाने जो भगवा सप्ताह या कार्यक्रमानिमित्ताने आज आम्ही इथं जिल्हा परिषद सेस फंडातून जे कामे मंजूर केले, ते औचित्य साधून आपण याला गरजू यांना लोकांना आपण डीजे वाटप साहित्य केलेलं आहे. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत मागासवर्गीयांना रोजगारासाठी, तरुण तरुणींना रोजगारासाठी आर्थिक सहाय्य, 25,000 आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात आले. तसेच मागासवर्गीयांना घर दुरुस्तीसाठी 40,000 रुपये मंजूर करण्यात आले आणि रोजगाराची या हेतू साधून 5 जणांच्या ग्रुप एकत्र करून त्यांना रोजगारासाठी आपण त्यांना डीजे मंजूर करून दिलेले आहे. हे खाली नृत्य आहे, परंतु आपण बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने म्हणजे समाजसेवेचे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण करून.